तर बघा आज आहे तीन तारीख, आता संध्याकाळच्या सात वाजत आले बघा. आणि माझं झाडून ती काढले, भांडे ती झाले, चहा पाणी पण झाले. आता संध्याकाळचा राहिलाय स्वयंपाक. तर मी त्यांना विचारत होती संध्याकाळचा स्वयंपाक काय बनवायचं हो? आणि ह्यांनी गेल्या खालच्या त्यांच्या ऑफिसला, ती विजय सर आहेत ना त्यांच्या तिकडं, भक्ती मॅडम आहे तिकडे गेलेत. आणि म्हणलं आज असं माझा म्हणजे गेल्या वेळेस पण मी असं म्हणजे बसते आधी मी खाली मग सांगते. तर बघा गेल्या वेळेस पण ह्यांच्या बड्डेला मी असं डोक्यात हे केलं होतं. तर गेल्या वेळेस पण म्हणलं होतं संध्याकाळच्या बारा वाजता बड्डे करायचा. तर मी आता पण फिरून निर्णय घेतलाय मी ही, तर आज पण संध्याकाळी आपण बड्डे करू. तर गेल्या वेळेसचं तर ब्लॉग तुम्ही बघितला असेल सगळ्यांनी, नसून बघितलं तर चॅनलच्या खाली जाऊन ब्लॉग बघा. तर खाली जाऊन असेल बघा त्यांच्या बड्डेचा मी संध्याकाळी गेल्या वेळेस सुट्टी पण होती. हां थांब, तुझं तर बोलणंच काय कळणार, माझं बोलून होऊ दे. तर गेल्या वेळेस ना आम्ही चौकात केक आणायला चालत आलो होतो स्वीटीन मी गपचिप म्हणलं सांगायला नको. आणि शेजारच्या काकूंच्या फ्रीजमध्ये केक ठेवला होता, म्हणलं हे येतील तर घराच्या घरातल्या फ्रीजमध्ये केक बघतील, तर माझं सगळं काय म्हणते सरप्राईज होतं ते ही होऊन जाईल, म्हणले फेल होऊन जाईल. त्याच्यामुळं तर अशा त्या दिवशीच्या पण अशा संध्याकाळच्या अशाच केक काही कापून झाला नाही बघा त्या दिवशी संध्याकाळी, तुम्ही बघितलं असेल मी डायरेक्ट ब्लॉग एंड केला. आणि त्या दिवशी पण मी रडलेले होते, तर मी सांगितले नाही ब्लॉगमध्ये, पण नेक्स्ट ब्लॉगमध्ये तर म्हणलं जाऊ द्यावं. तर माझा हाफ मूड तिथंच झाला. काय बाळा, चला आधी हिला बघते मी. तर तिथं पण माझा हाफ मूड तसाच झाला बड्डेच्या इथं पण. आता किचनमध्ये लाईट नाही लावलेली, लाईट लावते. आणि तिथं हाफ मूड माझा तसाच झाला. तर ती केक दुसऱ्या दिवशी ह्यांनी कापला, बारा वाजून गेल्यानंतर आलं होतं ह्यांनी तेव्हा पण. तर आता पण मी फिरून असं मनावरती घेतले, म्हणलं ह्या वेळेस पण ह्या घरामध्ये पण बारा वाजताच केक कापायचा. काय ब्रेड आहे बरं, हा ब्रेड आहे. तर असं मी ठरवले, म्हणलं आता शंभूला पैसे ती द्यावं आणि डेकोरेशन तर काय करणार नाही, डायरेक्ट केकच घेऊन यायचा, केकच कट करू आपण. दुसऱ्या दिवशी तर चांगला मोठा बड्डे होणारच आहे ह्यांचा, त्याच्यामुळे म्हटलं बारा वाजता केक कापायचा, ओवळून इथे घ्यायचं. तर बघू कसं काय होतंय काय नाही, ब्लॉग तुम्ही कंटिन्यू बघत राहा. आता ह्यांनी गेल्यात बघा स्टार्टिंगला त्यांचंच आहे, होय हो म्हणते तरी आव नाही, तसंच गाडीला स्टार्ट मारली आणि पुढं निघून गेले, काय रिप्लायच नाही बोलण्याला. त्यांना मी म्हणत होती होय हो जेवाय काय बनवायचं, म्हणले खेकड्याची भाजी बनवायची, म्हणलं मला नाही येत खेकड्याची भाजी, म्हणलं उगाच हे होऊन जायचं. तर थांब म्हणले, तर मी आता स्वयंपाकाचं थांबते आणि शंभूला मी फोन लावते, तर बघते केकचं कसं नियोजन होतंय कसं नाही. तर बारा वाजता आम्ही केक कापतोय का नाही कापत, तर काय होतंय काय नाही ती ब्लॉग तुम्ही कंटिन्यू करा. तर आता आमचा संध्याकाळचा स्वयंपाक झालाय बघा, मसूरच्या डाळीची आमटी केली आणि तीन भाकरी केल्या. ह्यांना फोन लावला होता, ह्यांनी म्हणले हाय मॉलपाशी तू. आता किती वाजले शंभू?
साडेनऊ वाजलेत बघा आणि शंभूला मी सांगितले केक घेऊन या म्हणून. शंभू केक कधी आणणार आहे तू? शंभू शंभू आणणार आहेत बघा. त्यांना दाखवू नका बर का, नाही तर फोन करून सांगचा. हाय पिऊ, पप्पांच्या बर्थडे ना, हॅपी बर्थडे म्हण पप्पांना, म्हण की. पिवडी काय म्हणा ना. तर चला आपण ह्यांची पण वाट बघू आणि शंभूंनी केक आणल्यानंतर केक आणलेला पण दाखवते. इकडं शंभू आले बघा केक घेऊन आता. अगं पुढे काय नाव टाकलंय शंभू? सांगितलं ते इकडं आणखी तिकडं कुठं दी, इकडं फ्रीज मध्ये ठेवू आपण, त्याचा परवा आकडा तिकडा ही करून ठेवचे. तर आता संध्याकाळच्या दहा वाजलेत बघा आणि केक आणून ठेवलाय आता शंभूंनी ती, आणि उडवायचं पण आणले आणि नाव जी टाकायला सांगितलं तर ती पण नाव आहे. आता केक जेव्हा ओपन करेन तेव्हाच तुम्हाला कळेन त्याच्यावर केकवर काय नाव टाकले काय नाही ती. आता ह्यांनी कधी येतात काय माहिती. मग अशी म्हणले आलोयच मॉलपाशी, म्हणलं असं काय ह्यांनी फोन केलाय मला. तर म्हणले काय आणायचंय का, त्यासाठी फोन केलता मी. मग मी सांगितलं फोन करून, म्हणलं पिहूला नारळ पाणी आणा, तिने नारळ म्हणत होती. आणि म्हणलं एक दुधाची पिशवी घेऊन या, दूध लेकरांना प्यायला लागते, लेकरू एकच आहे. आत्या आणि कृष्णा आहेत खालच्या घरी गेल्या, ती काय आल्या नाहीत. आपण दिलं डबा बांधून. तर बघू ह्यांनी कधी येतात, भूक तर लय लागली मला पण, आणखीन जेवण नाही केलं. तर ह्यांची वाट बघते आणखीन थोड्या वेळ. आता दहा वाजतात, अकरा वाजेपर्यंत वाट बघते. तर बघू ह्यांनी कधी येतात ते, किती वाजेपर्यंत येतात. तर ब्लॉग कंटिन्यू करा, त्यांनी आल्यानंतर पण मी ब्लॉग घेते. तर आता त्यांचा फोन आलता बघा, दूध घेतोय म्हणून. तर आता दूध घेऊन येतात बघा घरी. का तर ह्या वेळेचा बड्डे होतोय वाटतं, केक कापतात माझा. गेल्या वेळेस नव्हता कापला, गेल्या वेळेस लय रडले होते. तर बघू आता त्यांनी आल्यानंतर त्यांना फ्रीजकडे जाऊ देणारच नाही. फ्रीजमध्ये ती जातात असं बघतात आपलं काही खायला हे आहे का, पण आता मी त्यांना अजिबात फ्रीजला जाऊ देणार नाही. आणि बरोबर बारा वाजता त्यांना हे करणार, जागच राहणार मी आता बारा वाजेपर्यंत. पिवड्या पिहू पप्पा आलेत. लयच गार झोपली, दोन मिनिटात गार झोपली. आले बघा ह्यांनी पण. ओ पिहू झोपली की हो, पिहू झोपली.
हा पिऊ झोपली?
हा
अरे देवा, आता कस काय ग? पिऊ झोपली म्हणल्यावरती मी खायला आणलेलं कोणाला द्यायचं? अरे देवा देवा देवा, आता अवघड आहे. मी आता कृष्णालाच देतो खायला आणलेला. मी आलो आता कृष्णाकडे जाऊ ना, जातो कृष्णाकडे मी. पिऊ गेली झोपली आता.
गेले की पिहू.
आ, चला बाबा, पिऊ गेली कुठं गेली काय माहिती बाबा. पिऊ झोपली वाटत. पिऊ झोपली,
म्हणलं आता येत आहे का नाही तुम्ही काय नस ठाऊक.
पिऊ झोपली काय रे? बघू बरं, बघू डोळा झोपल्यात का? डोळा झाकल्यात का बघू. अरे डोळा झाकल्यात का काही नाही? अरे तुझ्या आईचा घोडा त्याच्या जागी गिरला का तू तर? दिसलीच नाही. कुठे गेली पिऊ? लपली काय का? कुठे लपून बसली? पिऊ दिसलाच नाही मला.
हाय, मला वाटलं येत नाही तर म्हणलं तुम्ही आता.
हा काय येत नाही कुठं काय मसला बिसला झाला.
अयो मसनात कसं झाला दूध पेशवी कुठं चालला?
पिऊ दिसत नाही मला. पिऊ गेली कुठं?
धरा की
काय तर गरम करायला. पिऊ कुठे गेली मला दिसना.
गरम कराय, जेवायचं नाही बाई. अरे यांना माहित नाही बघा आम्ही केक आणलाय म्हणून. त्यांना फ्रीजला जाऊ द्यायचं नाही. काय हा दूध पिशवी आणली पप्पांनी. हम्म नाही सांगायचं ना पप्पाला, फ्रीजकडे जाऊ द्यायचं नाही.
सांगा पप्पाला. पप्पाला सांग, पप्पाला
<laughs> का? इकडं आता जेवायला बसलेत, पिहू पण बसले जेवायला. चला आता आम्ही जेवण करून घेतो. तर आता अकरा वाजून वीस मिनिटं झाले बघा. तर मी इथं ताट पाय चोपून आले. आता किचनमध्ये जावंच आहे. मोठ्याने काही बोलत नाही मी. तर आवडते का आपल्याला छोटंसं सरप्राईज. वाजवू नको ना, कसलं वाजवते मोठ्याने. तिकडं कुठं चाललाय? कडी लावली मी. ए ए ए. तर मी इकडं आत्यांना बोलवून घेतले बघा. आत्या म्हणले आणलेत का, म्हणलं चालतंय. तर मी कडी लावून घेतली बाहेर, पिहूला पण झोपवले आणि इकडं टेबल काढले बघा. आपल्या पप्पांचं आहे. तर मी इकडं ताट पण घेतले बघा करून.
आणलंय
हां, काय नाही आणलं?
केक आणलाय, पार्टी पॉपर आणलाय, कॅन्डल आणलाय.
काय आणलं? हां
एवढं तीनच आणले.
हां,
दुसरं अजून एक आहे. फुगे फुगे एक आहे.
ते उद्या उद्या मोठा करायचा पप्पांचा बर्थडे. आता आम्ही इकडं शंभूला उठवते. शंभू उठा, अकरा वाजून चाळीस मिनिटं झाल्यात बघा मोबाईलला टायमिंग टायमिंग दाखवा. उठा,
टायमिंग बघा किती झालाय.
बरोबर अकरा चाळीस. उठा की,
उठ ना, अकरा चाळीस झाले.
उठा की, अकरा चाळीस झाल्यात.
उठ का पप्पाला
ए गप नाही, आताच नाही.
ठेवा.
उठा की शंभू,
हम्म.
हा उठव दाजीला, उठा की.
उठ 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 ना,
ते असं धरायचं केक हातात धरायचा.
उठ ना.
कृष्णा एन्जॉय मारतोय. हाय कृष्णा, किती वाजले दाखव टायमिंग, टायमिंग दाखव एकदा. तर आता आम्ही जाणार आहे त्यांना उठवायला. इकडे तड बनवून ठेवले.
अरे तीन वाजलेत.
हे तीन वाजले, बारा वाजायच्या तीन वाजले म्हणते पोरग ही.
आता तीन इकडे फोटो झोपले.
तर मी आता ह्यांना उठवते बघा. बारा वाजायला बघा थोडेच कमी उठवते तोपर्यंत.
वीस मिनिट. उठू का मग?
हम्म पप्पांना उठवतो, उठव उठा म्हणा, उठव
उठू का? उठू का? उठू का?
उठ त्यांका बघ उठतात का.
उठू.
हा
पप्पा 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 पप्पा, हॅपी बर्थडे.
एका बाजूला टाक. मी पलटी देतो.
होय वा, ओ उठा की, ओ उठा की, तुमच्यासाठी सरप्राईज. काय म्हणतात ती, मला नाही येत तसलं बोलायला. उठा की, दाखवते तुम्हाला, उठा. तुमचं तसलं मगाच नाही सांगितलेलं, उठा खरंच. ओ उठा तर. उठवती बघा ह्यांना, उठा ना ह्यांनी. ओ उठा की लवकर, तुम्ही सांगितलं ते नाही मागायचं, खरंच आहे. उठा तर, उठा तर, चला उठत,
असं बरोबर.
चला की, तुमच्यासाठी गिफ्ट आहे, चला.
कुठं? हात उपासते का?
नाही वापसत हात तुमचा. पोरगं तरी येडच आहे. उठा की चला.
मला कपडे बिपडे घालत. सदरा घाल तोंडाला तोंडाला उठ, सदरा घाल अंगात.
उठवलंय बघा आता ह्यांना घेऊन जाते. उठा लवकर पटकेस या.
शंभो, आहे शंभो.
अ झोपले ह्यांनी.
हम्म.
अ चला की, खरंच केक कापायचाय.
हम्म.
हो तुम्ही सांगितलं ते नाही मागायचं, मी खरंच केक आणलाय. उठा उठा की,
हा चल.
चला लवकर.
चाळीस मिनिट अजून बाकी.
मिनिटाला दाखव.
हम्म येत येतात ना.
अरे
पडला पप्पाचा मोबाईल.
येत असली होती ना
बाबा.
चला इकडं मी तयारी केली बघा, आणि ही माझ्याकडनं आता निघाले असं शंभूने आणले. त्यांचे तर रिॲक्शन तुम्ही बघितलंच. तर बघू आता झोपांची सगळी घालवते आणि काय बोलतात काय नाही ते चार शब्द ब्लॉगमध्ये हे करायला होते. तर बघू कसं वाटतंय कसं नाही, केक कापायला होते त्यांना.
होय हो, गेली का नाही झोप तुमची? अहो बर्थडे तुमचा. होय हो, रिॲक्शन ह्यांचं. हो, अहो तुमचा आज बर्थडे की का असं करायला लागलाय? होय हो,
काय नको नको नकोय नको नको
घाला की आता इतक्या म्हणतायत तर.
हाय नुसतं पण सगळे अंघोळ बिंघोळ दिसतंय यार.
नाही काय नको.
तरी हातात आपला ही हातात दर एका हातात नाही येत तुला काय करता नाही येत, काय येत.
ये तुम्हाला काय
तुझ्या गळ्यात डबल असलं ते घेऊन काय
ए शंभू,
फिरवायचं असतं ना शंभू.
फिरायचंच असतं त्याला.
हा इकडं
झोप लागली मला आता.
उद्याच्याला लय जणी ओवाळणार तुम्हाला.
अजून एक पाटी पोपले, अजून एक पोटी पोपले.
आता दोघीच आम्ही.
अवध्या जत्राच्या आधी आपली जत्रा असते का नाही, त्या जत्राच्या आधी झाला नाही.
कवर. हम्म हम्म
कापा की
होय.
ताई सर्व महिन्यात आखाडात.
फोटो पण काढा शंभू तसं.
पाटी पोपर कोण करायचं ते?
हम्म.
काय बी वाजवते हा.
Happy birthday to
Happy birthday
To you.
you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you.
Happy birthday to you. किसं घे. To you.
त्यांच्या डोक्यात
आईच्या गावात काय केलंय कुणी आणलं रे बाबा?
बाई शिव्या देताय बाई.
शिव्या दिल्या का मी?
मग काय म्हणला?
आईच्या गावात हाताची शिवी सगळी.
अरे बघ ना.
काय नाही, उठून बरं उठून बरं सगळं पडते अंगावर.
किसं एक मिनिट, किसं एक मिनिट पकड.
बरं झालं, जाऊ द्या. खावा केक.
केक दे मम्मी. चाकू कुठे? थांब ना मला एक मिनिट.
पप्पाला चाल, थोडं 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 चाल.
थांब बाबू,
हॅपी बर्थडे.
थोडं चाल बाबू, लय माया नको करू बाबू.
बसा खाली, खाली वाका, खाली वाका,
थोडा
अरे बाबा
हं.
ना
खाली वाका. बघू व्हायला.
नको बाबू, एवढं नको. रात्री झोप झोप जाय माझी. ए इकडे तिकडे लागू चापटा नको. खा.
दे इकडे, मी चालतो थोडं.
आ तुम्हाला बर्थडे
अरे आता
होय हो. पहिल्यांदाच तुमच्या बायकोने रात्री केकचा हे केलंय, बर्थडे केक कापलाय. कसा वाटतोय तुम्हाला सांगा की जरा युट्यूब फॅमिलीला पण.
वा वा.
पोराने कॅमेरा बंद धरून ठेवलाय कसा रामा.
ए खावा, पुन्हा के खायचं तरी खावा.
किसं घे रे.
खावा केक आता तुम्ही दोघंच ऐश करा केकची.
मम्मा का
तर आता बारा वाजून गेलेत बघा आणि केक पण कापला ह्यांनी. ह्यांचा काही मूड दिसत नाही बघा मला, का तर म्हणजे एकदम तोंड पडलेलेच आहे. आता बारा वाजायच्या अगोदर जागच होतं आणि केक कापल्यानंतर काय झालं काय माहित नाही मला. एकदम असं म्हणजे नाराज नाराज वाटायला लागल्यात. काय झालंय काय माहित नाही मला. मी काय विचारलं नाही, नुसतं विचारलं काय झालंय तर म्हणतात झोप लागली मला, एवढंच म्हणतात. ह्याच्या पलीकडे काहीच म्हणत नाहीत आणि येऊन इथं झोपल्यात पिहूपाशी. होय हो ओ, आ, तुम्हाला आवडलं नाही का उठवलेलं?
हम्म. मी म्हणलं गावाला ना अगं झोप लागली मला.
हा हा एकदम म्हणजे नाराज नाराज असं वाटायला लागलं तुम्ही. हम्म.
झोप लागली सकाळ सकाळ
केक तर कापलाच आहे हो, पण असं रात्री म्हणजे उद्या तर तुम्ही वाढदिवस करणारच आहे, चांगला मोठा आहे ते. पण माझ्याकडनं असं म्हणजे गेल्या वेळेस पण मला असं वाटलं होतं बारा वाजता ह्यांचा केक कापावा म्हणून. आम्ही ह्याच्या आधी पण केक जाऊन आणला होता बघा. तिकडं आम्ही रो हाऊसला राहिलो होतो तेव्हा आम्ही तिथनं स्वीटीन मी केक आणायला आलो होतो इथं केक शॉपला. तर ह्या वेळेस मी नव्हते गेले, मी ह्या वेळेस शंभूपाशी पैसे दिले आणि शंभूला मी केक आणण्यासाठी लावलं. तर म्हणलं ह्यांना सांगायला, ह्यांना नको सांगायला, एका एकात हे करावं. तर बघू ह्यांच्या चेहऱ्यावरचे आनंद आणि काय म्हणतात काय नाही ती. तर ह्यांचं तर बोलणं बी नाही आणि काहीच नाही. काय झाले काय माहिती आता. तर तुम्हीच विचारा आता ह्यांना कमेंट करून. तर मी ब्लॉगला इथं चेंज करते का माझं चुकलं कुणास ठाऊक, एकदम सरप्राईज द्यायचं. ह्याच्या आधी मी बसले होते पण देवाने माझं गाराणं ऐकलं. ह्यावेळेस केक माझा कसा का होईना कापला तर बस झालं, एवढंच पाहिजे होतं मला. तर मी ब्लॉगला इथं चेंज करते. तर ते विच सांगते आणि त्यांच्या ब्लॉगमध्ये उद्या काय असेल काय नाही ते, नाही तर मी घेईन ब्लॉग. तर चला ब्लॉगला इथं चेंज करते. तर झोपलेत आता, मी पण झोपते. सकाळ उठायचं लवकर. तर गुड नाईट सगळ्यांना आणि गुड मॉर्निंग. गुड नाईट नाही, गुड मॉर्निंग.